<clears throat> मी dr.sandeep deval. आज एका छोट्या कन्फ्युजन होणाऱ्या विषयाबद्दल एक छोटीशी माहिती आपल्याला शेअर करायची आहे. सध्या रेग्युलर पेशंट्स आपल्याकडे येतात आणि ते पेशंट्स ना बऱ्याच जणांना blood pressure असतं आणि बऱ्याच जणांना चालू झालेल्याचा पत्ताही लागत नाही. आणि बरेच दिवसापासून अशी समज आहे की blood pressure जर आलं तर त्यांना चक्कर येते किंवा घाम येतो, कसतरी व्हायला लागतं. पण जर गेल्या काही वर्षात सध्याच्या काळाप्रमाणे जर विचार केला तर ब्लड प्रेशरमध्ये सध्या आता असं काही होत नाही, पण बी पी मात्र खूप वाढायला लागलेलं असतं. आणि अचानक मग काहीतरी पॅरालायसिस किंवा एकदम छातीत दुखणं असं काहीतरी कंप्लेंट घेऊन पेशंट येतात आणि मग लक्षात येतं की त्या पेशंटला चेक केल्यानंतर blood pressure सुरू होतं. आता पेशंटचा पहिला प्रश्न असा असतो की शक्यतो गोळी नको, कारण एकदा गोळी सुरू झाली की ती कायमची मागं लागेल. आणि हा खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे की गोळी एकदा चालू झाली की blood pressure मागं लागेल. तेव्हा मित्रांनो असं लक्षात ठेवा की पहिला blood pressure येतं का पहिला गोळी येते? तर पहिला blood pressure मागं लागतं आणि blood pressure जर कायमचं मागं लागलं तर गोळी कायमची मागं लागते. Blood pressure जर कधीतरी मागं लागलं, टेम्पररी मागं लागलं किंवा आलं आणि ते जाण्यासारखं असेल तर गोळी पण निघून जाते. पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पेशंटमध्ये blood pressure हे परत कधीही जात नाही. ह्याचं कारण असं की आयुष्यभर वर्षोनवर्ष जो स्ट्रेस, ताणतणाव, शारीरिक चेंजेस, हार्मोनल चेंजेस, शरीरातलं फॅट, लाईफस्टाईल, ताणतणाव या सगळ्याचा परिणाम म्हणून blood pressure चालू होतं. आता गोळी मागं लागली तर काय फरक पडणार आहे? त्या गोळीला तर काही साईड इफेक्ट नसतात. पण blood pressure जर जास्त आहे आणि आपण जर ते blood pressure कंट्रोल नाही केलं तर मात्र paralysis, heart attack, kidney failure अशा प्रकारचे अनेक प्रॉब्लेम्स आणि डोळ्या खराब होणं, डोळ्यांचं नुकसान होणं अशा अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला डेव्हलप होताना दिसतात. हे मागं लागण्यापेक्षा गोळी मागं लागणं काही वाईट नाही, गोळीला काही साईड इफेक्ट नसतात. त्यामुळं सर्व रुग्णांना किंवा मित्रांना ही विनंती आहे की कृपया असं करू नका, कारण सामान्य माणसाला ज्याला blood pressure नाही आहे त्याला जर आपण गोळी दिली तर काय होईल, तर ते blood pressure कमी होईल, एकदम डाऊन होईल आणि तो चक्कर येऊन पडेल. तर त्यामुळं गोळी दिल्यानंतर blood pressure मागं लागणं हा असा उलटा कधीही प्रॉब्लेम क्रिएट होत नाही. दुसरी गोष्ट की blood pressure हे आता पंचवीस नंतर आहे किंवा नाही आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा दर सहा महिन्यातनं एकदा तरुण मुलांनी आणि ज्यांना blood pressure आहे त्यांनी दर महिन्यात एकदा किंवा पंधरा दिवसात रेग्युलर चेकअप हा करतच जायला पाहिजे, कारण गोळ्या कधी अचानक काम करायचं कमी करतात आणि बी पी वाढतही समजत नाही. अशी अनेक माहिती मी आपल्याला कायम शेअर करत राहीन. मी dr.sandeep deval, मी एम डी आयुर्वेदिक आहे आणि कॅन्सर रिसर्च सायंटिस्ट आहे. तर आजपासूनच आपल्या ब्लड प्रेशरची आपण जरूर काळजी घ्या. नमस्कार.